आजचा ब्लॉग तुमच्यासाठी. आज निघालो भंडारदऱ्याला. हे बघा, ड्रायव्हिंग चालू आहे. 5 मेंबर आहेत, आमची फॅमिली आणि आमच्या ननंदबाई आहेत. हे बघा, रोडच्या बाजूला जवळपास आम्ही नाशिकहून निघून घोटीकडे पोचतोय. मुंडेगावजवळ हे बघा, रस्त्याच्या कडेला हा धरणाचा फुगवटा असतो. खूप छान आणि खूप पाणी असतं. जोपर्यंत पाऊस चालतो तोपर्यंत हा फुगवटा खूप छान दिसतो. हे बघा, पाणीच पाणी. मुंबई आग्रा हायवे आणि त्याच्या बाजूला मुंडेगाव नजीक हे पाणी खूप सुंदर दिसतं. एक नजारा जो पावसाळ्यात बघण्यासारखा असतो तो खूप सुंदर दिसतो. हे बघा, पाणीच पाणी, नजर हटत नाही एवढं पाणी. आपण हे बघा, पाऊस पण चालू झाला आहे. घरून निघालो साधारण 10 वाजता, तेव्हा नाशिकमध्ये पाऊस नव्हता. पण जसं जसं पुढे येतोय तसं तसं पावसाचा स्पीड वाढतोय. आता साधारण घोटीच्या मागेच आहे आम्ही अजून. तर बघा, पाऊस येतोय. वायफर कंटिन्यू चालू ठेवावं लागतंय. ड्रायव्हिंग मीच करते. ड्रायव्हिंगच्या काही टिप्स आणि ट्रिक्स, नव्या ड्रायव्हरला कशी गाडी चालवायची, कशी शिकायची, हे मी तुम्हाला पुढच्या ब्लॉग्समध्ये देईल. हे खेड भैरवनाथाचं जागृत देवस्थान आहे. हे बघा, मंदिरात दर्शन घेऊन आम्ही आता पुढे निघालो आहे. हे खेड भैरवनाथाचं मंदिर आहे. हे जागृत देवस्थान आहे. खूप प्राचीन मंदिर आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील नागरिक इथं वर्षातून 1, 2, 3 वेळा अवश्य भेट देतात. हे बघा, पुन्हा भंडारदऱ्याकडे आपण वे टू भंडारदरा आहे किंवा वेगवेगळ्या डॅमकडे आता आपण जाणार आहोत. हे बघा, घोटीच्या अलीकडूनच म्हणजे घोटीच्या मागे एक टर्न आहे राईट हँड साईडला, तिथून आपण भंडारदराच्या दिशेने निघतो. हे बघा, गाडीतून असा नजारा दिसतोय. खूप मस्त अशी रस्त्याच्या कडेला हिरवीगार जंगल किंवा झाडं, डोंगर आणि खूप सारे असे तांदूळाचे शेतं किंवा भाताचे शेतं आहे. हे बघा, सनरूफमधून असा नजारा दिसतो. मुलींनी सनरूफमधून व्ह्यू घेतला आहे. खूप सुंदर दिसतोय. मी तर पूर्ण वेळ ड्रायव्हिंग केली. जवळपास मी त्या दिवशी 180 किलोमीटर सकाळ ते संध्याकाळपर्यंत ड्रायव्हिंग केली. हे बघा, किती सुंदर दिसतोय. गाडीचा स्पीड साधारण 60 किलो 60चा आहे. हे बघा, आणि ड्रायव्हिंगसाठीच्या काही टिप्स मी तुम्हाला पुढच्या एखाद्या ब्लॉगमध्ये देईल. का ड्रायव्हिंग सुरुवातीला ड्रायव्हिंग कशी शिकावी, काय करावं. हे बघा, या सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगामधला हा निसर्ग नेहमीच नगर, मुंबई, नाशिक किंवा संभाजीनगर या जिल्ह्यातल्या लोकांना नेहमी खुणावत असतो. हे बघा, निसर्गाच्या सानिध्यात तुम्ही जर कधी आलात तर तो हा म्हणजे पावसाळ्यातले दिवस खूप सुंदर असतात. हे बघा, किती सुंदर आणि आकाश असं सुंदर पांढरं दिसतंय. हे बघा, जसं जसं पुढं जातोय तसं तसं ढग जास्त भरलेले दिसत आहेत. आणि इथं तर बघा, जसे काही ढग आपले डोंगरांना भेटण्यासाठी आलेले आहेत.
मस्त, किती सुंदर. म्हणजे हा नजारा बघण्यासाठी आपल्याला खास वेळ काढून यायला पाहिजे. आम्हाला जरा उशीर झाला. बघूया पुढे आम्हाला काय काय बघायला मिळतं ते. तुम्ही सकाळी जर तुम्हाला Bhandardara trip one day return करायची असेल तर तुम्ही सकाळी 7 वाजताच निघा, आणि इथं जवळपास भंडारदऱ्याला साधारण तुम्ही 10च्या आत पोचा, म्हणजे तुम्हाला सगळे. हे बघा, इथे पण भात लावणी चालू आहे. हे बघा, आम्ही भंडारदऱ्याचाच एक पार्ट म्हणून रंधा वॉटरफॉल इथं पोचलो आहे. हे बघा, हा रंधा वॉटरफॉल आहे आणि ही प्रवरा नदी वाहते. हे बघा किती, याला दूधसागर धबधबा असंही म्हणतात, कारण जे पाणी पडतंय ते दुधासारखं दिसतं म्हणून याला दूधसागर वॉटरफॉल म्हणतात. हे बघा, खूप सुंदर व्ह्यू आहे. नजरेत सामावून घ्यावा असा असा हा व्ह्यू आहे. हे बघा, धबधब्याचं पाणी छान असं दिसतंय पडताना. वाव. पण इथं कुठंही खाली पर्यटकांना जायची परवानगी नाही. या धबधब्याच्या खाली आपण ओलं होऊ शकत नाही, त्यामुळे आपल्याला पुढे जावं लागणार आहे. हे बघा, हे जे पूल बनवलेत त्यांनी, हे बघा, हे असं मला आवडतं ते, मला असं वाटतं हे केळीचं झाड आहे. हे बघा, पर्यटकांना बघण्यासाठी हे वेगवेगळ्या पूल बनवले आहेत की पर्यटकांना निसर्गाचा अनुभव घेता यावा. आणि जेव्हा खूप पाऊस पडतो किंवा पूर येतो तेव्हा मात्र हे बघा, ह्या बाजूला बोटिंग चालते. असा थोडा झरा किंवा नैसर्गिक झरा आहे किंवा नाला आहे, तर अशी इथं बोटिंग चालते. साधारण एका प्रवाशाचे साधारण किंवा एका पर्यटकाचे 100 रुपये घेतात आणि 15 ते 20 अशा इथं 2 बोटी आहे. 15 ते 20 जणं ह्या बोटीमध्ये बसतात आणि हे साधारण बघा, दुसऱ्या बाजूने ही नदी अशी शांतपणे वाहते आहे. सुंदर निळसर हिरवगार पाणी दिसतं आहे. ही बघा, हे बघा, आम्ही आज इथं फार गर्दी होती. विकेंड असल्यामुळे खूप गर्दी असते इथं. तुम्हाला जर शक्य झाले तुम्ही विकेंडला जाऊ नका, कारण पावसाळ्याचे 4 महिने इथं खूप गर्दी असते आणि विकेंडला तर खूप गर्दी असते. रस्ते टू वेच आहे पुढे जाऊन आणि तिथं खूप ट्रॅफिक जाम असते, म्हणजे आम्हाला खूप जाम ट्रॅफिक मिळाली. हे बघा, इथं छोटं वॉटरफॉल आहे, त्याच्यामुळे तुम्ही विकेंडला जाऊ नका. सॅटर्डे संडे टाळून कोणत्याही दिवशी जा, तुम्हाला निसर्गाचा पूर्ण आनंद घेता येईल. हे बघा, इथं असा एक धबधबा आहे. इथं पण खूप सुंदर जंगल दिसतंय भारी. हे बघा, हा धबधब्यातून पाणी येतं आणि ते पुढे बोटिंग करतात तिथं जातं. हे बघा, ह्या बाजूला पण एक ब्रिज आहे, इकडे एक ब्रिज आहे. ह्या ब्रिजवरून आपल्याला हे जे पाणी किंवा बोटिंगचा नजारा दिसतो. हे बघा, बोटिंग चालू आहे, खूप सुंदर.
आम्हाला खूपच मजा आली, खूप छान वाटलं इथं आल्यावर. तुम्ही पण जरूर या. हे बघा, मी तुम्हाला जो धबधबा दाखवला तो किती छान, जसं काही एका गोल भांड्यात पाणी पडतं आहे आणि मग ते ओव्हरफ्लो होऊन खाली पडतं आहे. आणि जसं काही आपण, आणि हे बघा, ह्याला रामकंद म्हणतात आणि याचं काहीतरी रामायणाशी काही महत्त्व आहे आणि ते कटून खातात, खूप छान लागलं. त्याचबरोबर आता आम्ही तिथून पुढे निघालो आहे. आता आम्ही जे वसुंधरा वॉटरफॉल किंवा डॅम याच्या दिशेने जातो आहे. बघूया काय काय बघायला मिळतं आहे ते. परत रस्त्यात असंच पाणीच पाणी दिसतंय सगळीकडे. हे बघा, किती सुंदर, किती सुंदर दिसतंय. हे बघा, हा पण भंडारदरा धरणाचाच एक भाग आहे. नजर पुरत नाही तिथपर्यंत पाणी. खूपच छान, खूपच छान दिसतंय. वाव, मस्त, खूप सुंदर सुंदर दिसतंय. म्हणजे मला तर असं वाटतं की हे बघा भंडारदरा धरण प्रचंड नजर पुरत नाही एवढं. हे बघा किती सुंदर दिसतंय. मला तर असं वाटतं की आपण कधी ना कधी निसर्गाच्या सानिध्यात जाण्यासाठी वेळ काढला पाहिजे. हे बघा, पण आम्ही इथपर्यंत पोचलो, पण पुढे जायला निघालो जिथं Vasundhara waterfall, Nhani fall, necklace waterfall. पण तिकडे जाता जाता खूप ट्राफिक लागली आणि जसं उशीर होत चालला, एक तास ट्रॅफिकमध्ये आमचा गेला. त्यानंतर मात्र आम्ही परत येण्याचा निर्णय घेतला आणि नंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. तर आम्ही ठरवलं आहे की अजून जेव्हा परत पाऊस पडेल तेव्हा परत आम्ही एकदा जाणार आणि त्या सगळ्या वॉटरफॉलचा खूप मनमुराद आनंद घेणार. हे बघा, आता आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे. तर ट्रॅफिक लागण्याचं कारण म्हणजे विकेंड आहे, सकाळी यायला उशीर झाला, त्यामुळे ह्या तुम्ही दोन गोष्टी लक्षात घ्या. विकेंडला जाऊ नका आणि सकाळी निघायचंच असेल तर सकाळी लवकर निघा. बरं, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि